आणि हा संप्रदाय म्हणून अगोदर सांगितलेला आहे, जे की जास्त कोणी नाही त्याची स्वस्वरूप संप्रदाय. तर या
विजय वडेट्टीवार यांचा जय निषेध, जय निषेध. विजय वडेट्टीवार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद.
विजय वडेट्टीवार मुर्दाबाद.
त्यांना आदर नाही संतांचा, त्यांना आदर नाही संतांचा. जय निषेध, जय निषेध. विजय वडेट्टीवार यांचा जय. मुर्दाबाद, मुर्दाबाद. विजय वडेट्टीवार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. विजय वडेट्टीवार मुर्दाबाद.
माफी मागा, माफी मागा.
विजय वडेट्टीवार माफी मागा.
श्री गुरुदेव. अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद.
विजय वडेट्टीवार मुर्दाबाद.
माफी मागा. मुर्दाबाद, मुर्दाबाद.
विजय वडेट्टीवार मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
धर्म की
माफी मागा, माफी मागा. मुर्दाबाद, मुर्दाबाद. जय सियाराम. जाहीर निषेध.
हे जे विजय वडेट्टीवारनी जे आमच्या जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराजांबद्दल जे एकेरी बोलणं हे जे बोलणं केलेलं आहे याच्या निषेधार्थ आम्ही इथं जमा झालेलो आहोत.
काय मागणी आहे तुमची?
ते या- यांनी अ, जे माऊलीच्या बाबतीत जे एकेरीपणाचं जे बोलणं केलं याच्या बाबतीत यांनी माफी मागावी. आलं का लक्षात? हे जगद्गुरू नरेंद्राचार्यजी महाराजांचं कार्य किती महान आहे, आलं का लक्षात? यांच्या कदाचित त्यांना माहीत असूनही हे असं का बोलत आहेत अपमानास्पद. आणि जगद्गुरू हे सर्व अ, हिंदू धर्माचे माऊली गुरु आहेत, आलं का लक्षात? फक्त स्वस्वरूप संप्रदायाचे नसून सर्व हिंदू धर्माचे जगद्गुरू आहेत. तर अशा जगद्गुरूचा अपमान कोणीही हिंदू सहन करणार नाही. आमची मागणी एकच आहे की या अ, यांनी अ, एक तर माफी मागावी माऊलीला, मा की माझं जे बोलणं झालं याच्याबद्दल मी माफी मागतो, हे आमची मागणी आहे. हे जर माफी मागली नाही त्याच्यापेक्षा तीव्र आंदोलन छेडलं जाईल असं मी जाहीर आवाहन करतो.